बोला भारत माता की
जय.
पहिल्यांदा खरं म्हणजे आपण पत्रकार परिषदेची वेळ दिली होती, त्याच्यापेक्षा उशिराने पत्रकार परिषद सुरू होते, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी पत्रकारांची दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये मग तिन्ही ठिकाणी जाणं येणं, तिथल्या चर्चा, हे सगळं आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातला खोपोलीमध्ये उशीर झाला म्हणून तिकडे यायला उशीर झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे नेते माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आमचे नेते माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, माननीय वसंत शेठ भोईर, माननीय संतोषजी भोईर, उपस्थित सर्वच पदाधिकारी आमचे, या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद विशेषतः आगामी निवडणुकीच्या सगळी माहिती सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कर्जत विधानसभेमध्ये 3 नगरपालिका येतात, माथेरान, कर्जत आणि खोपोली. या तीनही नगरपालिकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या आघाडीच्या वतीने आम्ही या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना साहजिकच युती झालेली असल्यामुळे तीनही पक्षांना जागा वाटप आणि त्या संदर्भातल्या कुठल्या जागा कोणाला देणार काय त्या संदर्भातल्या चर्चा सुरू असता असता त्याला पत्रकार परिषद घ्यायला आणि आमचं नावही सांगायला थोडा उशीर झाला. आणि या तिन्ही ठिकाणी आम्ही अलायन्समध्ये लढत असताना आजची खरं म्हणजे कर्जत नगरपालिकेची निवडणूक आहे. या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये थेटचं नगराध्यक्षची जी जागा आहे ती कर्जतची आहे. ही आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा थेटचा कर्जतमध्ये असेल. माथेरानला आणि खोपोलीला त्या ठिकाणी शिवसेनेचा थेटचा उमेदवार असणार आहे. या ठिकाणी कर्जत नगरपालिकेचं स्वाती अक्षय लाड या आमच्या श्रेष्ठ उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या बरोबरीने या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI तिन्ही पक्षांच्या जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. एका दुसऱ्या जागेवर अजून आम्ही फक्त जाहीर केलं नाही, पण पक्षाच्या जागा अशा ठरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमचे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ही निवडणूक गेल्या वेळी कर्जत नगरपालिका आम्ही पूर्णच्या पूर्ण ताकदीने लढलेली होती आणि या वेळेला सुद्धा ते तर आता गेल्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, आता तर प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे सहभाग, पूर्णपणे सक्रियता ही या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे. आणि त्याचबरोबरीने आमचे हे सगळे नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर कुठल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या बळावर ही नगरपालिका थेट आणि सगळेच्या सगळे नगरसेवक कसे जास्तीत जास्त मताने निवडून येतील याच्यासाठी सगळेजणच आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमेकांची चर्चा, त्या त्या प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल त्या वॉर्डातला, मग तिथे शिवसेनेचे RPIचे कार्यकर्ते असतील, RPIचा उमेदवार जिथे असेल आणि शिवसेनेचा उमेदवार असेल त्या ठिकाणी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकत्रित चर्चा होणं, त्यांची बसून चालू होणं हे सगळं सुरू झालेलं आहे. जेणेकरून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी आमच्या युतीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवर मोठ्या फरकाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी ही माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही आता जाहीर केलं इथं का RPI, Republican party आणि शिंदेगट शिवसेना आणि भाजप, तर इथं RPIचे कोण दिसतच नाही, कार्यकर्ते पदाधिकारी कोणच नाही इथं दिसत.
नाही, येऊन गेले आता काहीतरी अर्जंट काय शेवटी नाही, नाही नाराजी वगैरे काही नाही.
म्हणजे त्यांची काही नाराजी आहे काय?
आत्ता राहुल डाळिंबकर येऊन गेले पण कामानिमित्त बाहेर गेले. कारण आत्ता कसं आहे, मगाशी मी सांगितलं तसं खोपोलीवरून यायला आम्हाला जसं उशीर झाला की चर्चा विनिमय सगळ्या कार्यकर्त्यांचंही बोलणं वगैरे चालू आहे, म्हणून अर्जंट ते गेलेले.
कर्जत तालुक्यामध्ये RPIचे दोन गट आहेत, एक त्यांचं RPIचे हिरामन गायकवाड कर्जत तालुका अध्यक्ष आहे, ते पण इथं दिसत नाही, त्यांना विश्वासात घेतले का नाही?
RPI म्हणून RPIच्या बरोबर चर्चा झालेली आहे आज. बोला.
RPI, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी असे एकत्रपणेच आम्ही कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही एकत्रपणे सामोरे जाणार आहोत. RPIचे पदाधिकारी आलेले होते, त्यांच्या आपापसात काहीतरी एक चर्चा त्या संदर्भात होते एका सीट संदर्भात. तर आत्ताच माझं जस्ट राहुलजींशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यामुळे तो आता एका दुसऱ्या जागेवरती असणारा विषय आहे, तो आज उद्यापर्यंत आमचा सर्व संपेल. त्यामुळे तशी काय काळजी करण्याचं आपल्याला काही कारण नाही आहे. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रपणेच महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल हिरामन गायकवाड यांनी पण एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का तिन्ही पक्षांना त्यांनी त्यांचं अधिकृत लेटर दिलेलं आहे, त्याबद्दल काय तुमची?
नाही, RPIचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्याशी आमची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे आणि कोकणचे नेते RPIचे राहुलजी डालिमकर हे संपूर्ण कर्जत शहराचं त्या ठिकाणी संपूर्ण RPIचं काम पाहत आहेत. तालुक्याच्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हा त्यांच्या खालच्या पदाधिकाऱ्यांशी आम्हाला बोलता येईल. आम्ही जिल्हाध्यक्षांशी बोलतोय, जिल्हाध्यक्ष RPIचे जे आदेश त्यांना देतील त्या संदर्भात आम्ही वैयक्तिक काय बोलू शकत नाही.
उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाही आहेत अजून युतीकडून, तर मग त्याची पुढचं म्हणजे उद्या किंवा परवा आपण कधी येऊन अर्ज दाखल करू?
सोमवारी परवा सकाळी 10:30 ते 11 वाजता आम्ही सगळेच Bharatiya Janata party, RPI, Shiv Sena असे एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आपला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड आणि सर्वच शिवसेनेचे उमेदवार असतील, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, RPIचे उमेदवार असतील, असे सर्व आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी जाऊन आपण उमेदवारी अर्ज आम्ही त्या ठिकाणी भरणार आहोत.
प्रशांतजी, विधानसभेच्या काळात भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचा थोडासा मुद्दा गाजला होता, तर ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपची काही अंतर्गत गटबाजी असल्याची चर्चा आहे, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
कुठलाही पक्ष म्हटला की त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्यांचं व्यक्तिगत मतं हे सगळीकडेच आहे, पक्षात आहे, सर्व संघटनात आहे, ते राजकीय असो किंवा सगळ्या गटबाजी असं स्वरूप द्यायला पत्रकारांना आवडतं आणि त्यामुळे पत्रकार त्याला खूप चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात. पण याही पलीकडे जाऊन भारतीय जनता पार्टीचं कार्य वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वत्र सुरू असतं. अशा पद्धतीनं कुठंतरी मतभिन्नता आहे म्हणून पक्षाचं काम कधी थांबत नाही आणि पक्षाच्या कामावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी घेणं ही नेतृत्वाची जबाबदारी आहे, ते आम्ही घेऊ.
सर, एकीकडे माजी नगरसेवक आज दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्याच्यावरती नेमकं आपण काय सांगाल? कशा पद्धतीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आपल्याकडे राहतील, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आज जे भारतीय जनता पार्टी ज्यांनी सोडली त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मागितलेली होती आणि मग अशा वेळेला पक्ष सोडताना तो का सोडतोय याचं कुठलंही कारण न देता ते गेलेले आहेत. तर त्यामुळे या संदर्भामध्ये त्यांनी जर काही सांगितलं तर त्याच्यावरती आम्हाला बोलता येईल. चालेल, अन्य काही प्रश्न नसल्यास.
महायुती होत असताना जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरलाय का नगरसेवक किंवा आता थेट नगराध्यक्ष तर भाजपने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे असं समजलं की शिवसेना शिंदे गटाकडे 13 जागा जाणार आहेत. RPI तुम्ही बोलताय एकत्र आहेत, मात्र RPIचा अजून त्यांना काही किती जागा सोडल्या आहेत, असं काय फॉर्म्युला ठरलाय का?
कर्जत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षाचे उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड यांच्या रूपाने आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यानंतर 7 ते 8 जागेवरती आपण भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि शिवसेना RPI 2 जागेवरती त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि जवळजवळ 12 जागेवरती शिवसेना त्या ठिकाणी या निवडणुकीला कर्जत नगरपालिकेच्या सामोरे जाणार आहे. अशा पद्धतीने एक दुसरी जागा वाढू शकते भारतीय जनता पार्टीकडे, शिवसेनेकडे, RPIकडे. त्याच्या आज उद्यापर्यंत त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात आम्ही तो निर्णय एकत्रपणे घेऊ, परंतु आम्ही तिन्ही पक्षामध्ये एकत्रपणे एका विचाराने आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि आमची युती या ठिकाणी या संदर्भात झालेली आहे.
तर एकंदरीत असं म्हणजे हे काय की आज पत्रकार परिषद आहे तर असं वाटलं होतं की सगळे पक्ष म्हणजे जागा वाटपाचा तिढा सुटलेला असेल, मात्र तो अद्याप सुटलेला नाही असं वाटतंय का?
नाही, जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही अशातला भाग नाही.
नाही बघा,
कसं आहे, आता तुम्ही पाहिलं की आज भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकानं समोर प्रवेश केला. तर या अनुषंगानं प्रत्येकाचे वेगवेगळे आडाखे असतात आणि त्या आडाख्याच्या अनुरूप प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्या पक्षाकडं मागणी करत असतो. कार्यकर्ते आहेत, निवडणुका आज आहेत, 2 डिसेंबरला संपतील, त्यानंतरसुद्धा हे कार्यकर्ते आपल्या पक्षाबरोबर राहिले पाहिजेत अशी प्रत्येक पक्षाची भावना आहे. शेवटी तो कार्यकर्ता म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात शेवटचं केंद्र आहे जनतेपर्यंत पोहोचायचं. तर त्याचं मन मारून दुखून हे निर्णय घ्यायचे, जाहीर करायचे. प्रेस आपण मगाशी विचारलं की आज घेतली प्रेस, परत आम्ही घेणारच आहोत ना या सगळ्या कालावधीमध्ये. आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे आमचे ठरले, संख्याबळ जवळपास ठरलं, युती म्हणून आम्ही जातोय. जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत, त्यांनी सांगितलं, आता सेनेचे सुद्धा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत की आमचं युती म्हणून ठरलं, माथेरान, कर्जत, खोपोली आम्ही या ठिकाणी एकत्रित लढवतोय हे ठरलं आहे. आपल्यापर्यंतही बातमी जावी आणि आपल्यामार्फत हे लोकांपर्यंतही पोचावं म्हणून आज या ठिकाणी सांगितलं आहे. थोडंफार कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी एकदा पोझिशन क्लिअर झाली की त्याची आम्ही घोषणा करू. उमेदवारी अर्ज भरल्या जाण्याच्या आधी कळू.
गेले 4 दिवस झाले प्रशांतदादा ठाकूर आमदार हे कर्जत तालुक्यात तळ ठोकून होते. उमेदवारी म्हणजे आपले गणित जुळत असतील, मात्र सुरुवातीपासून जी थेट नगराध्यक्षपदासाठी दोन नावं होती आणि मग अचानक नाव लाडांच्या इथं गेलं, त्याच्यावरूनच खऱ्या अर्थाने सध्या जरा चर्चा चालू आहे. काय
असं आहे की सन्मान्य सुरेश लाड साहेब हे आमचे नेते आहेत. सुरेश लाड साहेबांनी या मतदारसंघाचं गेले अनेक वेळेला प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यानं लढवलेल्या आहेत आणि आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आणि कार्यकर्ता म्हणून भाऊंनी केलेल्या सुरुवातीपासून त्यांचं असं काम, यामुळे त्यांच्या कुटुंबामधल्या अनेक लोकांचं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेशी पिढ्यानपिढ्यांचा संबंध आलेला आहे आणि त्यामुळे आज त्यांच्या घरामध्ये जेव्हा ही नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाते त्यावेळेला सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची टीम, शिवसेनेच्या शहरातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेतृत्वाचा विश्वास पटला, त्यानंतर आम्ही ही घोषणा करतोय. हे सगळं करत असताना ही उमेदवारीची घोषणा जी केली ही करत असताना कोणाची नाराजी नाही आणि त्यामुळं या उमेदवारीमुळं या आमच्या महायुतीची पोझिशन या निवडणुकीमध्ये अधिक भक्कम होईल आणि जनसामान्यांमधून आवाज दिला जातो की आता हा विजय महायुतीचा पक्का आहे आणि त्यामुळे हे सगळं आम्ही या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे तळ ठोकणं असेल किंवा काही असेल, या तळ ठोकण्याच्या पाठीमागं आधीच्या प्रश्नाला उत्तर दिलं, तसंच कार्यकर्ता हा सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा घटक आहे, त्याला जपतच आम्ही हे सगळं पुढं काम करतो.
प्रशांत.